माळशिरस येथे सध्या दिवसा चोरांची तर रात्री बिबट्यांची सदृश प्राण्याची दहशत असल्याचे दिसून येते. मंगळवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी बोरगाव हद्दीमध्ये येत असलेल्या बोरगाव जांभूड रोड लगत असलेल्या सीताराम सुखदेव घळके यांच्या घराचे दिवसा दुपारी साडेबारा वाजता चोरट्यांनी सीताफीने घराला लावलेले कुलूप काढून मौल्यवान साहित्य चोरून नेल्याची घटना घडली आहे. यामध्ये सुमारे लाख रुपयाच्या वर चांदीचे ऐवज व रोख दहा हजार रुपयांची चोरी झाली आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी यांच्या दारातील शेळ्याही चोरीने पळवल्या होत्या. घळके कुटुंब सकाळी रानातील कामे करण्यासाठी घराला कुलूप लावून गेलेले होते. संध्याकाळी कामे आटपून ते घरी परतले असता त्यांना घराचे दार उघडे दिसले. आता पाहता चोरट्यांनी कपाटातील सामान अस्ताव्यस्त पसरून लॉकरमध्ये असलेले चांदीचे दागिने व रोख दहा हजारांचा ऐवज लांबविल्याचे घळके यांच्या लक्षात आले. विशेष म्हणजे बोरगाव जांभूड या रस्त्यालगत घर असल्याने वाहतुकीची वर्दळ ही असते. दिवसा ढवळ्या अशा पद्धतीने चोरी होत असल्याने चोरांची दहशत दिसून येते. या घटनेमुळे पोलीस यंत्रणेस चोरट्यांचे उच्चाटन करण्याचे आवाहन केले आहे. तर जांभूड येथील बापू कचरे पोस्टमन यांच्या दारात बांधलेली शेळी बिबट्या सदृश प्राण्याने फस्त केल्याची घटना घडली आहे. सकाळी बापू कचरे झोपेतून उठल्यानंतर घराच्या बाहेर आल्यावर त्यांना शेळी गतप्राण झालेली दिसून आली. ती दावणीला बांधलेल्या अवस्थेत निम्म्याच्या वर तिचा फडसा पाडण्यात आला होता. या घटनेत सर्व गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकूणच या परिसराचा विचार करता चोरांची दिवसा तर रात्री बिबट्या सदृश प्राण्यांची दहशत दिसून येत आहे. जांभूड परिसरात सध्या बिबट्या सदृश प्राण्यांचा वावर असल्याचे, हा हल्ला बिबट्याचाच असल्याचे सदर घटनेवरून दिसून येते, अशी वन अधिकारी यांनी सांगितले. अशी माहिती वन अधिकारी यांनी दिली. तरी नागरिकांनी रात्री अपरात्री एकटे फिरू नयेत, स्वतःबरोबर जनावरांची देखील काळजी घेण्याचे आवाहन सरपंच स्वाती राहुल खटके व उपसरपंच विश्रांती वसंत कचरे यांनी केले आहे.